नमस्कार बच्चे कंपनी. काय मग सुट्टी मजेत गेली ना? आज आपण ऐकणार आहोत एक छान छान गोष्ट. गोष्ट लिहिली आहे हुप्पा हुय्याच्या एका तुमच्यासारख्याच छोट्या दोस्ताने. अस्नोडा गावात डॉक्टर के ब हेडगेवार विद्यालयात सातवीत शिकणाऱ्या धनदा पुंडलिक राऊत हिने ही गोष्ट लिहिली आहे बरं का. गोष्टीचं नाव आहे मेहनतीचं फळ. एका गावात एक श्याम नावाचा माणूस राहत होता. तो फार गरीब होता. त्याला दोन मुलं होती. एक होती मुलगी जी दहावीत शिकत होती आणि दुसरा होता मुलगा जो शिकत होता आठवीत. दोघांनीही आपल्या घरच्या परिस्थितीविषयी काहीही वाटत नव्हते. हे दोघेही अत्यंत आळशी आणि कामचुकार होते आणि सतत कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीचा हट्ट करीत बसायचे. त्यांचे वडील त्यांना शक्य तेवढे सर्व आणून देत असत, तरी मुलांना काहीच फरक पडत नव्हता. शिक्षणातही ते हुशार नव्हते. एके दिवशी काय झाले, आईने त्यांना भाकरी खायला दिली, पण मुलांना भाकरी नको होती, त्यांना तर चपातीच हवी होती. त्यांनी आईकडे चपातीचा हट्ट केला. तेव्हा त्यांची आई त्यांना म्हणाली, बाळांनो, घरातील चपातीचे पीठ संपले आहे. बाबा नवीन नोकरी शोधायला गेले आहेत. त्यांना नोकरी मिळाली तर आपण चपातीचे पीठ आणू. बाबा आल्यावर मी त्यांना सांगते हो पीठ आणायला. पण त्यांनी काही तिचे ऐकले नाही. त्यांनी रडून रडून दंगा केला आणि ते उपाशी झोपून गेले. बाबा घरी आल्यावर आईने त्यांना ही गोष्ट सांगितली. आपल्या मुलांचे कसे होणार, कामात तसेच शिक्षणात लक्ष देत नाहीत, यांची चिंता बाबांना लागून राहिली. एक दिवस बाबांना एक युक्ती सुचली. त्यांनी मुलांना सांगितले की तुम्हा दोघांमध्ये जो चांगलं जेवण करेल त्याला बक्षीस मिळणार. बक्षीस मिळणार या आनंदात ते दोघंही जेवण करायला तयार झाले. दोघेही आनंदाने स्वयंपाक करू लागले. दोघेही म्हणायला लागले की माझं जेवण चांगलं, मी बनवलेलं जेवण चांगलं. पण आई बाबांनी दोघांच्याही जेवणाकडे अगदी मुद्दाम नाकं मुरडली. आम्हाला नको असलं जेवण म्हणून दोघेही उठून गेले. दोघाही मुलांना खूप वाईट वाटलं. ते रडत रडत आई बाबांकडे गेले. आई बाबा हसले, त्यांना जवळ घेतलं आणि म्हणाले, बघितलात ना, जेवणाला नावं ठेवली की कसं वाईट वाटतं. इतरांनी मेहनत करून केलेल्या गोष्टीला नावं ठेवणं अगदी सोपं. आपण स्वतःच्या कष्टाने जे काही करतो ते आपल्याला नेहमी चांगलं वाटतं.
तशीच आपण कोणतीही गोष्ट आपण मेहनतीनं करून मिळवली तर ती छानच असते. तेव्हा ते विचार करू लागले, आपणही काम केले पाहिजे, आईबाबांना मदत केली पाहिजे. त्या दिवसापासून ते सुधारले. सर्वजण आनंदाने एकत्र राहू लागले. हळूहळू गरिबी दूर झाली. सुखाचा मंत्र जणू त्यांना गवसला. अभ्यासातही उत्तम प्रगती झाली.